नमस्कार मित्रांनो मित्रांनो लाडकी बहीण योजनेसाठी महिला प्रतीक्षित होत्या, तर त्या महिलांसाठी एक अत्यंत आणि आज महत्त्वाची बातमी मी या व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहे. तर असा एक शासन निर्णय आलेला आहे, तर त्या शासन निर्णयामध्ये तुम्हाला काय काय लिहिलेलं आहे आणि तुम्हाला त्या हप्त्याचं वितरण कधी होणार आहे आणि ते तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि तुम्हाला पंधराशे रुपयाचं वितरण होणार आहे का वी दोन हजार रुपयाचं, तेही तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचा निधी वितरण करण्यासाठी महाराष्ट्र शासनाचा निर् जी आर निर्गमित केला आहे. या तारखेपासून तुम्हाला लाडक्या बहिणीचं मिळणार आहेत पैसे. तर यामध्ये तुम्हाला लाडकी बहीण योजनेमध्ये तुम्हाला महाराष्ट्र राज्य शासनाने माध्यमातून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली होती. तर या योजनेचं त्या जवळपास आत्ता एक वर्ष पूर्ण होत आहेत. तर या एक वर्ष पूर्ण होत आहे, त्यानंतर या योजनेच्या माध्यमातून राज्यातील मोठ्या संख्येने महिला पात्र <clears throat> ठरलेल्या आहेत. तर या महिलांना दीड हजार रुपये महिन्याला प्रतिलाभ महिला लाडकी बहीण या योजनेतून योजनेच्या माध्यमातून लाडक्या बहिणीसाठी दिले जात होते. तर अशाच लाडक्या बहिणींनाही मे महिन्याचा हप्ता वितरित केला असताना जून महिन्याचा हप्ता कधी येणार यासाठी महिला प्रतीक्षेत आहेत. व अशाच महिला लाडक्या बहिणींसाठी एक महत्त्वाची बातमी, या जून महिन्याचा हप्ता लवकरच वितरण होणार आहे आणि शासनाच्या माध्यमातून लाडक्या बहिणींच्या खात्यात दीड हजार रुपये पाठवण्यासाठी पैशाची तरतूद करण्यात आलेली होती व त्यात तीन हजार नऊशे साठ कोटी रुपयां रुपयेचा एवढा निधी वितरित करण्यात मान्यता देण्यात आली आहे. यापूर्वी देण्यात आलेल्या माहितीनुसार एक जुलैपासून ते तीन जुलैपर्यंत सर्व लाडक्या बहिणींच्या जून महिन्याचा हप्ता वितरित होणार आहे. आणि यासाठी तुम्हाला लाडक्या बहिणीसाठी आज सहा तारीख आहे, तर या सहा तारखेच्या आत तुम्हाला लाडक्या बहिणीचा हप्ता तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे असा या शासन निर्णयामध्ये सांगितलेला आहे. आणि शासनाच्या माध्यमातून लाडकी बहिणींना जून महिन्याचा हप्ता जवळपास तीन जुलैपासून दिला जाणार होता, तर तो हप्ता तुमच्या खात्यामध्ये आजपासून किंवा काही जणांना काल आलेला आहे, तर आजपासून तुमच्या खात्यामध्ये या हप्त्याचं वितरण होत आहे. तर अशा लाडक्या बहिणींसाठी निधीची उपलब्धता झालेली आहे, शासनाने केलेली आहे आणि त्याचं हप्त्याचं वितरण देखील केलेलं आहे. त्यामुळं तुम्हाला या हप्त्या हप्त्याचं तुम्हाला शासनाच्या माध्यमातून शासनाच्या तिजोरीतून डायरेक्ट महिलांच्या खात्यामध्ये तुमचं पंधराशे रुपये जून महिन्याचा हप्ता तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. आणि आणि जुलै महिन्याचा हप्ता तुमच्या खात्यामध्ये कधी येणार आहे तर त्याची मी अपडेट तुमच्यापर्यंत लवकरच पोहोचवेन. तर तात्पुरता तुम्हाला जून महिन्याचा हप्ता तुम्हाला आजपासून तुमच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.